Rok Thok Updates स्वागत आहे. तर भावांनो, आज विषय असा आहे की मी आपल्या छत्रपती संभाजीनगर शहर, आपलं जे स्मार्ट सिटी आहे त्या सिटीमध्येच मी आज उभा आहे. म्हणजे विशेष म्हणजे आपल्या शहराचा भाग आहे का नाही हा परिसर मला ते समजत नाही. मी सध्याला बनेवाडीमध्ये उभा आहे. तर बनेवाडीमध्ये फक्त मोजून दोन ते तीन वेळेस शहरामध्ये पाऊस पडला. ठीक आहे. आता जो मुसळधार पाऊस झाला आहे तर त्या पावसामध्ये तुम्ही बघू शकता ही बनेवाडी परिसरामधली व्यवस्था आहे. म्हणजे हे नळाचं पाणी नाही आहे ॲक्च्युली, बघू शकता तुम्ही हे पाणी जे आहे हे चंबरचं पाणी आहे. आणखी कंडिशन बघा किती अवघड आहे. आता या आपण या मावशीला बोलू. मावशीच्या पूर्ण घरामध्ये पाणी चाललं. तर
हे आपलं पहा, हे- हे भांडं भरलं, हे घर माझं घर.
मावशी,
पहा.
हे पाणी कशाचं पाणी आहे?
शंभरचं शंभरच आहे.
हा? चंबरचं पाणी आहे का?
हा, ती फेकू फेकू बहुत बेमार आहे बे- बे-
मान महानगरपालिकेचे लोक येत नाहीत का तुमच्याकडे?
नाही येत.
हा?
नाही, थोडस पाणी काढते चालले जात, तसे भ- भरून जात अजून ते.
बर.
सकाळी काढलं, संध्याकाळी परत भरलं, सकाळी काढलं, संध्याकाळी परत भरलं.
या या या. बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या. या ना, या या या. मावशी, हे पाणी जे आहे पाणी कशाचं आहे?
हे बाथरूमचंच पाणी आहे सारं, संडासचंच पाणी आहे. हो, पूर्ण संडासचं पाणी.
बर. तुम्ही याची महानगरपालिकेला कधी तक्रार केलेली नाही?
गंज केले, येतच नाही ते.
बर. तर तुम्ही इकडे तुमच्या परिसरामधले आता इथले आपले जे पश्चिमचे आमदार आहेत म्हणा किंवा तुमच्या इथले जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी कधी अशा गोष्टीमध्ये पुढाकार घेतला नाही का?
नाही घेतला, घेतच नाही.
नाही घेतला का? तर तुम्ही महानगरपालिकेला याची तक्रार केलेली आहे का?
केलेली आहे.
तर महानगरपालिकेचे लोक कधी आले नाही का?
आले का नुसते आ- संध्याकाळी उजून भरत होते. सकाळी काढलं का संध्याकाळी भरलं उजून. हा.
मध्ये आणखी कुठे पाणी आलेलं आहे?
उद्या बा- बाथरूम गच भरलेलं आहे. तुम्ही बघा, तर बा ते बी बाथरूम आहे, आंघोळीचं बाथरूम आहे, ते बी पहा आणि ते बघ
बघा, प्रत्यक्षात म्हणजे लोकांच्या बाथरूम मध्ये पाणी गेलंय. हे सगळं पण हे सगळं चंबरचं पाणी आहे.
कसं वागा
म्हणजे महानगरपालिका आता ही आपल्या शहराची स्मार्ट सिटी आहे का?
शंभर टक्के. सगळं भरलेलं आहे.
तर भावांनो तुम्ही बघा, म्हणजे प्रत्यक्षात इती अतिशय म्हणजे एकदम अशी दुर्गंधी पसरलेला परिसर आहे. शहराचे दोन तीन पावसामध्ये जर कधी असे हाल आहेत, हे बघा काय व्यवस्था झालेली आहे भावांनो, किती अवघड हाल झालेले आहेत. म्हणजे काय आहे, काय बोलायला पाहिजे आपण? महानगरपालिकेचा एवढा निष्काळजीपणा कसा असू शकतो? हे असे लहान लहान लेकरं आहेत, लहान लहान लेकरं जर कधी इथं आजारी पडत असतील तर शहराचं आपल्या कसंच होईल. भावांनो थोडासा विचार करा. आता सगळ्या महिला ताई वगैरे इथं जमा झालेल्या आहेत, तर यांच्याशी आपण सविस्तर चर्चा करू. दादा नमस्कार. ताई, कधीपासून अडचणी?
हे दोन तीन महिन्यापासून आहे.
बर. तर तुम्ही याची महानगरपालिकेच्या ऑफिसला म्हणा किंवा जे महानगरपालिकेचे कर्मचारी असतात त्यांना काही तक्रार वगैरे दिली होती का?
हो, दिली होती. ते येतात, फक्त पाणी काढून चालल्या जातात.
बर.
हो, येतात ते आणि पाणी काढतात आणि चालल्या जातात. परत संध्याकाळी असंच भरून जातात ते.
ताई, आणखी म्हणजे हे
बघितलं ना आता.
हो ना, आपण त्यांच्या घरामध्ये गेलो होतो. मावशी, तर तुम्ही आता महानगरपालिकेला तक्रार देणार आहे का उपोषणाला बसणार, म्हणजे काय करणार काय तुम्ही?
देणार आहे, तक्रार देणार आहे ना आम्ही आता.
बरं. तर आपल्या शहराचे जे आपले लाडके कार्यसम्राट म्हणून ओळखले जाणारे आमदार जे आहेत, म्हणजे आता पालकमंत्री झाले संजय शिरसाट साहेब, त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे का?
गेलेली आहे.
त्यांनी काही दखल घेतली?
नाही नाही घेतली दखल.
बर. ताई, म्हणजे तुमच्या पूर्ण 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 बनेवाडीमध्ये हीच अडचण आहे का?
आम्हाला सगळ्याला तीच आहे. हा, हीच अडचण आहे सगळ्यांना, हीच अडचण आहे.
एक वर्षापासून पाठपुरावा करू.
सकाळी काढून गेले की संध्याकाळी उजून वापस तसून तसंच भरून जाते.
दादा आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत, एक दीड वर्षापासून प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करतात, तरी पण महानगरपालिकेचं दीड दोन वर्षापासून दुर्लक्ष आहे. आणखी विशेष म्हणजे आपल्या शहराला एक सोडून दोन दोन मंत्री लाभलेले आहेत. आणखी बनेवाडी म्हणजे काय शहराच्या वेगळा ग्रामीण भागामधला भाग नाहीये. स्मार्ट सिटी अंतर्गत म्हटलं तर शहरापासून रेल्वे स्टेशनपासून फक्त एक किलोमीटर किंवा अर्धा किलोमीटरच्या अंतरावरचा हा परिसर आहे. आणि याच परिसरामध्ये जर कधी लोकांच्या घरामध्ये जर कधी असं चंबरचं पाणी जात असेल तर ही आपली स्मार्ट सिटी आहे का? आणखी दादाशी आपण सविस्तर बोलू. दादा,
हो, मी एक वर्षापासून पाठपुरावा करू याचा निवेदन दिलं, उपोषणचं बोललो, निदर्शन बोललो, काही कोणी काम करत नाही. पुरी जुनी लाईन आहे, इडून तिडून दोनशे फुटाचे अंतर आहे. त्यांना आता बोललो पण कोणी काम करत नाही. दहा बारा जण निघलेला आहे, त्याचा पोरगा पडायला येतं, पोराच्यात लहान लहान खेळते. आम्ही सगळे लोक परेशान आहे, कोणी लक्ष देत नाही. महापालिका येते, कर्मचारी तो पाणी काढतो, चालले जातो.
तर महानगरपालिका
जो अधिकारी पहिला काय आला, खोतकर येऊन गेला, नंतर कोंबडे येऊन गेला, आता ह्यो आला काजी. एक पण अधिकारी कधी भेटत नाही आम्हाला. दिवसात दोन चक्रामध्ये एक अधिकारी येत नाही. ते कधी गेलं ते विजेटला गेले, विजेटला गेले, चौकट विजेट देत फिरतो, पण इकडे कोणीच येत नाही.
शिरसाट साहेबांच्या ऑफिसपर्यंत म्हणा, पालकमंत्री जे आहेत त्यांच्या ऑफिसपर्यंत ही तुम्ही कधी गेला?
गेलतो ना आम्ही, चार पाच वेळा गेलेलो आहे. त्यांना काही पालू घेतलं नाही. त्यांना तर पुरं चौकट नवीन लाईन टाकली आणि एवढी जुनी सोडलेली.
फक्त एवढी सोडली आहे का? तर भावांनो बघा, काय शब्द नाही आहेत बोलण्यासाठी, म्हणजे लहान लहान लेकरं आहेत, आजूबाजूला सगळे राहणारे माणसंच आहे. आपण स्मार्ट सिटीमध्ये राहतो आणखी शहरामध्ये जर कधी अशीच व्यवस्था जर कधी म्हटलं तर हे योग्य आहे का? दादा आहेत, तर दादाचा पण काय परिचय आपण एकदा घेऊन टाकून दादाची जी अडचण आहे, दादाची काय समस्या आहे ते आपण जाणून घेऊ.
महानगरपालिकेला सांगितलं आम्ही चार पाच दिवसापासून का बाबा एक चंबर आमचा असा प्रॉब्लेम आहे का तिथं रिंग अशी जाम झालेली आहे, तर तिला तोडून आपल्याला दुसरा डापा टाकावा लागेल. पण हे लोक काय करतात, हा हा करतात, सांगून देतात, त्यांच्या ठेकेदाराच्या लोकांना पाठवतात. ठेकेदारचे लोक काय करतात, येऊन नुसती बद्दी बद्दी मारतात, पाणी काढून देतात आणि जी घाण राहते जमलेली ती घाण काढत नाही. मग ती घाण काढल्यानंतर मग अजून काय होतं, दोन तीन दिवसांना अजून भरून जातं, मग अजून येतात. मग यांना काय चाय पाण्यासाठी का रोजच पैसे देत बसाव का आम्ही? रोज पैसे देत बसाव का? नाही देऊ शकत ना. आता गरीब माणूस आहे, काय करणार आहे? आता एखादा गरीब माणूसाच्या घरामध्ये जर पाणी शिरलं तर शिरलं तर तो का पैसे देऊ शकतो का त्याला? नाही देऊ शकत. आणि नाही दिलं तर तो का माणूस काम नाही करणार का? नाही करणार. तो म्हणून मला पैसे द्या, मग तो काय करत?
काय करेन तो? नाही करू शकत तो. त्याच्यासाठी आम्ही महानगरपालिकेला सांगत राहतो का बाबा तुम्ही आमची लाईन थोडीशी क्लिअर करून द्या, तुम्ही गाडी पाठवा. गाडी येते तर गाडी काय करते, आमच्याकडे जागा नाही, आमच्याकडे पाईप नाही, आमच्याकडे हे नाही, काय करावं त्यासाठी? काहीतरी उद्देश द्या. तुम्ही तर स्मार्ट सिटी करणार होते, स्मार्ट सिटी झाली का? ही स्मार्ट सिटी का आमची आहे का? नाहीये.
आणि बाणेवाडी खेडेगावात नाहीये हे.
रस्त्यानं जावं तर आम्ही कसं जावं? खेड्यात.
एक तर बन्सीलाल नगरला आमचं बाणेवाडी जोडल्या जाते वार्डमध्ये किंवा मग राहुल नगर सादत नगरला जोडल्या जाते. म्हणजे हा खेड्याचा भाग नाहीये, हा वार्डात जोडल्या जातोय औरंगाबाद स्मार्ट सिटी मध्ये. आणि ही स्मार्ट सिटी बघा, अधिकाऱ्यांना दाखवा आता तुमच्या माध्यमातून ही स्मार्ट सिटी.
कशी आहे?
दादांचं कंटिन्यू करा.
दादा, म्हणजे प्रत्यक्षात म्हणजे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याची आपल्या प्रत्यक्षात स्वतःच लाज वाटते, कारण तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हे चेंबर जे आहेत बघा ना, कसे लहान लहान लेकरं आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, डेंग्यू मलेरियाचे हे मच्छर जे आहेत ते घराघरामध्ये पोहोचतात. आणखी विशेष म्हणजे इथं कुठला महानगरपालिकेचा दवाखाना सुद्धा नाही आहे, जेणेकरून आपले जे पालकमंत्री आहेत, पालकमंत्री साहेबांचे जे चिरंजीव होते लाडके, तेच अगोदर इथे या परिसरामध्ये नगरसेवक होते. तरी पण त्यांनी परिसरामध्ये काय काम केलेले आहे स्पष्टपणे दिसतंय आपल्याला. तरी पण आपण झाकलेली मूठ सव्वा लाखाची म्हणतो तसं हे किती दिवस झाकून ठेवणार? पण आज जर कधी कुणाच्या लेकर बाळांना दवाखाना लागला किंवा सगळ्या हातावरचे लोक जे काम म्हणजे आज प्रत्यक्ष शहरामध्ये कुणाला काम नाही आहे, स्लम एरियामध्ये कोणी लक्ष देत नाही. पण पालकमंत्री साहेब म्हणा किंवा शहराचे जे आयुक्त आहेत, महानगरपालिकेचे वरिष्ठ कार्य म्हणजे जे कर्मचारी आहेत ते फक्त झोपेचं सोंग घेत आहेत. आज बघू शकता किती कर्मचारी म्हणजे किती आज परिसर हा बघा कसा जागृत झालाय. लोकांना फक्त आता निदर्शन करणं किंवा उपोषणाला बसणं या सगळ्या गोष्टी बाकी राहिल्या. दादा, काय नाव आपलं?
हा, माझं नाव अमोल विनायक गायकवाड आहे. मी ह्याच परिसरातला आहे, मी ह्याच गल्लीत राहतो. पण हा नाही हा त्रास जवळजवळ एक आठ ते नऊ महिन्यापासून आहे. ते महानगरपालिकेचे लोक येतात ठेकेदाराचे, नुसतं पाणी काढून देतात, त्याच्यातले कुठल्याही प्रकारची घाण वगैरे साफ करत नाहीये. याचा अडचण अशी आहे का हे नाही का इथं नाही का जॉईंट असल्यामुळं दोन गल्ल्याच्या इकडे उतार आणि हे पूर्ण या एरियातला पूर्ण नवीन ड्रेनेज लाईन टाकण्यात आलेली आहे. पण आमच्याकडे काय भानगड झाली काय माहित नाहीये, पण आमच्याकडे ड्रेनेज लाईन नवीन टाकण्यात आली नाही. तीच जुनी लाईन आहे, ती जीर्ण झालेली आहे, तिला माहिती आहे का नवीन टाकण्यात यावा आणि हा या आमच्या समस्येकडे लक्ष द्यावा. आणि विशेष म्हणजे नाही का आमचा एरिया हा अगोदर हा स्लॅम एरियाला जोडलेला होता, म्हणजे तिकडे आमचं बाणेवाडी वार्ड होता. आता आम्हाला आमचं नाव काढून आम्ही नगरमध्ये टाकलं, म्हणजे आम्ही चांगल्या एरियाकडे जोडले गेलेलो आहे. म्हणजे हा स्मार्ट एरियामध्ये असताना सुद्धा, आम्ही स्मार्ट सिटीमध्ये असताना सुद्धा म्हणजे हा अशी जर भानगड होत असेल तर त्याला काय अर्थ आहे मग? म्हणजे हा गेम नेहमीची घाण, हा नेहमीचा त्रास आहे. हा हे नाही का हे बघा, एक महानगरपालिकेचे जे काजी सर आहे त्यांनी हा याच्याकडे विशेष लक्ष द्यावा. आणि याचं नाही काही आमची एकच मागणी आहे काही नाही का नवीन ड्रेनेज लाईन टाकून देण्यात यावा आणि हिचं पुन्हा हिचा निटपरा करून देण्यात आमचा हा प्रश्न आमचा कायमस्वरूपी सोडवण्यात यावा.
ही कळकळीची विनंती आहे. अन्यथा नसन जर होत तुमच्याकडनं तर आम्हाला सांगा, आम्ही नाही का तुमच्यापर्यंत येतो. काय करायचं ते आम्ही आमचे उपोषण करू, आंदोलन करू, नाही तर आम्ही तिथे येतो, तुम्हाला भेटतो, ते सांगा. आम्हाला दुसरा बी मार्ग सांगा, आम्ही त्या बी मार्गाने चालायला तयार आहे. या आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त आणि या शहराचे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांना बी ही सांगण्याची विनंती आहे माझी, काही जरा या आमच्या समस्येकडे थोडं लक्ष द्या सर.